परभणी जिल्ह्यातील माळसोंडा या गावातल्या सचिन जाधव या तरुण शेतकऱ्यानं केवळ दीड लाख रुपये कर्जासाठी आत्महत्या के केली उपमुख्यमंत्री आजीदादा पवार यांनी जेव्हा जाहीर केलं की के आता कर्ज माफ होणार नाही कर्ज भरायची तयारी ठेवा तेव्हाच सचिन जाधवचा धीर खचला पीक उयचे पैसे नाहीत जमीन नापिकी कर्जाचा डोंगर वाढत चाललेला कच्च्या बच्च्या दोन लहान मुलांचा संसार त्यांची जबाबदारी सात महिन्याची पत्नी गरोदर आणि सावकारांच्याकडून होणारी अवहेलना अपमान यामुळं सचिन जाधवनं आत्महत्या केली सचिनच्या आत्महत्येनंतर के बारा तासाच्या त्याच्या पत्नीनेही आत्महत्या केली आणि जो सात महिन्याचा सा गर्भ तिच्या पोटामध्ये होता त्याला जग बघण्याचा अधिकार होता त्याही गर्वाला जग बघण्याआधी जगाचा निरोप घ्यावा लागला काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आहे मी याला खरंतर जबाबदार धरतो उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ खेळलेला आहात निवडणुकीच्या काळामध्ये सात बारा कोरा करायचं आश्वासन दिलं त्या आश्वासनाच्या आशेवर महाराष्ट्रातला शेतकरी जगत होता आज दररोज सात शेतकऱ्यांच्या आत, आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्येला हे तिघ जबाबदार आहेत त्यांच्यावर असणारे त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्रीच जबाबदार आहेत कारण एक तर तुम्ही हमीभावावर वीस टक्के जादा अनुदान द्यायचं आश्वासन दिलं आणि हमी भावापेक्षा दीड हजार रुपये कमी किमतीनं सोयाबीन विकण्याची शेतकऱ्यावर वेळ आणली एकट्या महाराष्ट्रातल्या विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कमी भावामध्ये सोयाबीन उकल्यामुळे पंधरा हजार कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून तो कर्जमाफीचा हक्कदार होता तुम्ही मात्र त्याच्या जखमेवर मीठ सोडलं माझ्यासारखा शेतकरी हे सगळं बघितल्यानंतर मन तीवतीळ तुटतं पण ना दररोज सात जीव जाणारे जे निरपराध शेतकरी आहेत त्यांना वाचवू शकत नाही त्यांचं कुटुंब सावरू शकत नाही आणि त्यांच्या दुःखामध्ये वाटेकरी होता येत नाही ही खंत आमच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच मी निर्णय घेतला मी आणि माझ्या सहित माझ्या सर्व सहकार्यानी ठरवलं साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया या अक्षय अक्षयतृतीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या या सरकारच्या विरोधामध्ये यलगार पुकारण्यासाठी हे सरकार किती क्रूरपणानं शेतकऱ्यांशी वागतंय हे जगाला दाखवून देण्यासाठी म्हणून आम्ही बाबानं शेतकऱ्यानं तुमच्यासाठी काही करू शकत नाही तुमच्या आत्महत्या थांबू शकत नाही पण तुम्ही ज्या यातना भोगल्या त्यातल्या काही यातना काही अंश यातना आम्ही सण करायचं ठरवलं आणि म्हणून मराठवाड्यातल्या त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री तापमान असणाऱ्या या तळपत्या उन्हामध्ये अक्षय तृतीयेला दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी एक मे महाराष्ट्र दिन त्या दिवशी आत्मक्लेशकरण चालत उन्हाताना तळप खाली जाब, तापलेली जमीन वर तळपता सूर्य डोक्यावर घेऊन चालत चालत आपणही तोड्या वेदना सहन कराव्यात आणि एक प्रकारे या शेतकऱ्यांचं दुःख हलकं हलक करण्याचा प्रयत्न करावा आणि गड्यावो आता मरून चालणार नाही एक पाऊल मरणाच्या दिशेनं जाणाऱ्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी निर्धाराचं टाकूया आणि त्यासाठी पडेल तो त्रास सहन करूया